हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात येईल, असा जी आर दोन सप्टेंबरला राज्य सरकारनं काढला. त्यानंतर आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं. आपण जिंकलो असं म्हणत जरांगेंनी मराठ्यांना आपापल्या गावी परत जाण्याचं आवाहन केलं. हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. पण मराठवाड्यातील मराठा समाज कुणबी आहे याला तो सगळ्यात मोठा पुरावा ठरला. त्यामुळं हैदराबाद गॅझेट हा शब्द महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचला. याच हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या समाजांनी आपल्याला प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जोर लावलाय. हैदराबाद गॅझेट मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लागू होणार असेल तर त्यातल्या उल्लेखानुसार आपल्या समाजालाही आरक्षणाचा लाभ देण्याची या समाजातल्या लोकांची मागणी आहे. बंजारा समाजाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी सोमवारी बीड आणि जालना जिल्ह्यातून विराट मोर्चे काढण्यात आले. बंजारा समाजानं एस टीतून आरक्षणाची मागणी केली असताना Dhangar समाजानंही याच हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन Dhangar समाजाचा समावेश एस टी प्रवर्गात करण्याची मागणी केली आहे. वंजारी समाजाकडून सुद्धा अशाच पद्धतीची मागणी करण्यात येते. त्यामुळं हैदराबाद गॅझेटमध्ये कोणत्या जातींचा उल्लेख काय आहे आणि त्यावरून आरक्षणाची मागणी कशी होतीये पाहूया आता व्हिडिओमधून. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी बोलूयात बंजारा समाजाबद्दल. सध्या बंजारा समाजाला व्ही जे एन टी म्हणजेच विमुक्त जाती भटक्या जमातीतल्या एन टी प्रवर्गातून आरक्षण आहे. म्हणजेच बंजारा समाज ही भटकी जमात असल्याचं यावरून दिसून येतं. हैदराबाद गॅझेटमधल्या उल्लेखानुसार आपल्याला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजानं बीड आणि जालन्यात मोठा मोर्चा काढला. याबाबत विरोधातल्याच नाही तर सरकारमधल्या नेत्यांनी सुद्धा बंजारा समाजाची बाजू घेत एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडेंनी अकरा सप्टेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलं. त्यात त्यांनी हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा नक्की उल्लेख काय आहे त्याबद्दल सांगितलं. हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीस मध्ये लांबडा किंवा बंजारा किंवा सुगळी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केल्याचं आढळून आलंय. बंजारा किंवा लमाण समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. याबाबत मुंडेंनी गॅझेटमधला उतारा सुद्धा सांगितला. The Lambdas, otherwise called Banjaras or Suglis, are a large wandering tribe found in great numbers throughout the Hyderabad state, particularly in the districts bordering Berar and the Marathwada region. They are regarded as a distinct tribe, separate Hindu caste, असं हैदराबाद गॅझेटमध्ये सांगितल्याचं मुंडेंनी म्हटलं. या पुराव्यानुसार बंजारा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या आणि प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजात असल्याचं नोंदीनुसार स्पष्ट होतं. तथापि मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यावर एकोणीसशे छप्पन्न नंतर या समाजाला ओबीसी किंवा एन टी सी प्रवर्गात समाविष्ट करण्यात आलंय. पण तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात याच गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलाय. त्यामुळं हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण देण्याची मागणी धनंजय मुंडेंनी केली. त्यांनी सोमवारी झालेल्या बंजारा समाजाच्या मोर्चात सुद्धा हजेरी लावली. आरक्षणाच्या मागणीसाठी आपण समाजासोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राष्ट्रवादीचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनीही अशाच प्रकारचं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलं. शिंदेच्या शिवसेनेचे नेते हेमंत पाटील यांनीही हीच मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली.
तर भाजपच्या मंत्री पंकजा मुंडेंनी याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया दिली. बंजारा समाजाची एसटीतून आरक्षणाची मागणी असेल तर त्यांच्याही मागणीला मान द्यायला हवा, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही, असं पंकजा मुंडेंनी म्हटलं. आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेत अशीच काहीशी मागणी Dhangar समाजानं सुद्धा केली आहे. राज्यात Dhangar समाजाला एन टी सी प्रवर्गातून आरक्षण आहे, पण देशपातळीवर इतर राज्यांमध्ये एस टी प्रवर्गात असलेला Dhangar समाज आणि महाराष्ट्रातला Dhangar समाज एकच आहेत हे दाखवण्याचे प्रयत्न Dhangar समाजातल्या नेत्यांकडून गेल्या अनेक वर्षांपासून केले जात आहेत. मात्र Dhangar समाजाचं मागासलेपण सिद्ध करणं, त्यांच्या चालीरीती, परंपरा या आदिवासी समाजाप्रमाणे आहेत हे पटवून देणं अवघड आहे. त्यामुळेच Dhangar समाजाकडून आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली जाते. Dhangar समाजाबद्दल हैदराबाद गॅझेटमध्ये नक्की काय सांगण्यात आलंय, तर या गॅझेटमध्ये Dhangar समाजाचा उल्लेख हा आदिवासी म्हणून करण्यात आल्याचं सांगितलं जातं. Dhangar समाज वाड्या वस्त्यांवर आणि पाड्यावर राहतो, त्यामुळं एस टी प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठीचा निकष आपण पूर्ण करत असल्याचं Dhangar समाजाचं म्हणणं आहे. यानंतर वंजारी समाजानं सुद्धा आपल्याला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली आहे. महाराष्ट्रात वंजारी हा खूप गरीब समाज आहे, तो कष्टकरी आहे, त्यांच्यात ऊसतोड कामगार आहेत आणि हा दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारा समाज आहे. तो भटक्या विमुक्त प्रवर्गात आहे. या समाजाला एन टी प्रवर्गातून दोन टक्के आरक्षण आहे, पण सरकारकडून कधीही दोन टक्के आरक्षण दिलं जात नाही. गेल्या दहा वर्षात सरकारने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातींमध्ये असा उल्लेख दाखवावा असं आव्हान वंजारी समाजाचे नेते बाळासाहेब सानप यांनी दिलंय. दुसरीकडे मराठवाड्यातल्या कोळी समाजानंही आपल्याला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. मल्हार कोळी आणि महादेव कोळी समाजाकडून ही मागणी करण्यात आली आहे. मराठवाड्यातील मल्हार कोळी, महादेव कोळी आणि आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी अडथळे येत आहेत. प्रमाणपत्र देण्याची आणि रक्ताच्या नात्यातल्या व्यक्तींना वैधता प्रमाणपत्र देण्याची मागणी त्याकडून करण्यात आली आहे. एकंदरीतच हैदराबाद गॅझेटच्या आधारावर या सगळ्या समाजांकडून एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली जाते. पण फक्त हैदराबाद गॅझेटमध्ये समाजाचा उल्लेख हा आदिवासी म्हणून करण्यात आलाय म्हणून एस टी प्रवर्गातून आरक्षणाचा मार्ग मोकळा होत नाही. गॅझेटमधला उल्लेख हा फक्त पहिली पायरी असल्याचं काही कायदेतज्ञांचं मत आहे. एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या या मागणीला आदिवासी समाजांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर विरोध होतोय. अनेक आदिवासी नेत्यांनी याबाबत सरकारला थेट इशाराही दिलाय. दुसरीकडे कोणत्याही जातीचा एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यासाठी केंद्र सरकारकडून एस टी प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठी ठरवण्यात आलेल्या निकषांची पूर्तता संबंधित जातीनं करणं गरजेचं आहे. त्यासाठी समिती किंवा अभ्यास गट स्थापन करून ते मागासलेपण सिद्ध करावं लागतं. त्यानंतर राज्य सरकार केंद्र सरकारला विशिष्ट जाती किंवा जमातीला एस टी मध्ये समाविष्ट करण्यासाठी शिफारस करू शकतं. पण अंतिम निर्णय हा केंद्र सरकार आणि त्यानंतर संसदेचा असतो. संबंधित आरक्षण हे कायदेशीर पातळीवर योग्य आहे का याचीही पडताळणी केली जाते. त्यामुळं हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी ही तात्पुरती असल्याचंही सांगितलं जातंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? महाराष्ट्रातील Dhangar, वंजारी, बंजारा अशा समाजांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.